भाजपाच्या शहर जिल्हा उपाध्यक्षपदी गोपाळ वर्मा. भारतीय जनता पक्षाच्या अहिल्यानगर शहर जिल्ह्याची नूतन कार्यकारिणी शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी जाहीर केली. यामध्ये भाजपाच्या शहर जिल्हा उपाध्यक्षपदी गोपाळ वर्मा यांची निवड करण्यात आली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रदेश महामंत्री विजय चौधरी व विभाग संघटन मंत्री रवी अनासपुरे यांच्या मान्यतेने अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आहे. गोपाळ वर्मा यांनी दोन हजार तेरा मध्ये नरेंद्र मोदी आर्मी संघटना स्थापन करून अध्यक्ष या पदावर राहून अहिल्यानगरमधील सर्व कॉलेज, सार्वजनिक ठिकाणी टेबल लावून सदस्यता अभियान मोठ्या प्रमाणात राबवला व पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या प्रथम पंतप्रधान पदाच्या उमेदवारीसाठी अहिल्यानगरमधून तसेच खासदार व स्व श्री दिलीपजी गांधी यांना उमेदवारी मिळाली यासाठी मागणी केली. त्यावेळी मोदीजी हे प्रथम अहिल्यानगरमध्ये सभेला आले असता श्री वर्मा यांनी प्रखर भाषण केले, त्याची खूप चर्चा झाली होती. अ- अल्पकालिक विस्तारक म्हणून प्रदेशाने त्यांना मध्य प्रदेश येथे दहा दिवस पाठवले होते. त्यांनी मेरा बूथ सबसे मजबूत व घर चलो अभियान अंतर्गत प्रचार करून भाजपाचे तेथील उमेदवार निवडून आणले. मन की बात सहसंयोजक, नमो एप सहसंयोजक, पाच वर्ष चिटणीस पदावर काम केले. पंधरा वर्ष सतत सक्रिय आहे. तसेच पक्षाची प्रामाणिक, निष्ठावंत, कट्टर हिंदुत्ववादी, सतत पक्ष पक्षासाठी काम करणारा कार्यकर्ता, त्यामुळे योग्य न्याय मिळाला. उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल शहरातून अनेकांची त्यांनी अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.